कुठे पियुष हा ताई चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही त्याला सपोर्ट करतात रे थोडा लाज वाटतात का तुम्हाला व्हिडीओ वगैरे नाही काढला ताई त्यांनी काढला त्या संशयाला डाऊट नाही तर पोलीस ऐकतील जरा सपोर्ट वगैरे नाही केला ताई आम्ही हा बोला तू ऐक जरा हा जर तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्यांनी असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल ते केलं तिथं कुठं काय बोललं ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हा मग नाही पण त्या त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला आली ना धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय सोबत लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून एवढंच टाकेल तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा मग काय नाही आमची काय एकच आहे ताई तुझ्याबद्दल काही विश्वास नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही त्याला तिथे बसलेले कल्ल म्हणजे तिथूनच गेले ताई आमदार साहेबांचा काही विषयच नाही ते आताही काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हेच मुलं तिथं सर्व नाही पियुष तुझ्याकडनं तरी मी तिथं मी तिथं असं काही पक्षाचा सपोर्ट वगैरे सपोर्ट वगैरेच नाही ताई त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पाहिजे पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय मी स्टेशनला तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही तुझा ना काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला सो, विचारा मी त्याला शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपचार